झाड काय होतं, खाली पडायचं.
नाही नाही, जर आपण 12 की जोर वखरान जर बेड पाडली तर मोठा पडतो ना बेड.
तुम्ही कसं वखरांना पाडायचं नाही, वखरांना पाडले मग ते लाल मोड झालं ना.
मधातच अंतर जादा झालं त्याच्यात, अंतर वाढत मोठं वखर म्हणल्यावर दीड
1 इंची डवऱ्यानं चालते ना.
नाली कमी करायची.
इंची डवऱ्यांना काढत ते
1.5
नाली कमी करायची.
जमते.
ते 1 इंची चालते.
हा, दीड इंची डवऱ्या.
त्याला फक्त वगळी पाहिजे कोण.
अहो, तुम्ही सांगायच्या अगोदर मामाचा माझा विषय झाला, बीड मोठा पाहिजे.
एकरी 10 किलो बी पडले बरं का. किती बी पडले याला? एकरी 10 किलो बी. बी चांगलं होतं, निढळ होतं, ठोकर होतं. एकरी 10 किलो बी पडलं त्याच्यामध्ये.
विक्री
दादा ऐका ना, बी घरचं होतं.
जे घरचंच होतं.
टोकन यंत्रणा पेरलं
बेघरचं म्हणजे 10 क्विंटल इकलं बाहेर.
10 नाही, ह्या वर्षी 16 क्विंटल बी विकलं. येवगुण इथलं येवगु असं एक विकलं कोणी तर. आणि याला फवारणी झाल्या खताची आतापर्यंत 2, आता एक 2 दिवसाला 0 52 34 फवारणी होतं. नत्र देणं बी लागतं, नत्राशिवाय इथून पुढे कापसाला बी नत्राची गरज आहे, नत्राची बी गरज आहे, थांबायची बी गरज आहे. नत्र आणि मॅग्नेशियम नसलं तर लाल लाल पडतो कापूस, कोणतंही झाड लाल पडतं. याच्या अशा अवस्थेमध्ये नत्र आणि मॅग्नेशियम दिल्या गरज आहे.
लाल पडले की गेलं कामातून.
आता फवारून तुम्ही नत्र आणि मॅग्नेशियम द्या, ज्याला तुमच्या 4 पंचायत द्या आणि त्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट टाका. मॅग्नेशियम सल्फेट नसन तर पानं लवकर लाल पडते. आणि आपण म्हणतो लाल झाले लाल झाले लाल झाले, लाल होते नसन तर मॅग्नेशियम सल्फेट आणि एक पाण्या खातसोबत नत्राचं. लोक त्या गोष्टी सांगत नाही. सोयाबीन बद्दल काही चर्चा काही कोणाला करायची काही?
राहिलंच काय जेवण.
सोयाबीन ह्या पाहिजे इथं मी नालीत उभं आहे, मी जर बेडवर उभं राहिलो ना तर आमचं सोयाबीन किती उंच वाढले तुम्ही बघायचं. तुम्हाला जास्त नाही बरं का, ते शेंड्याचं आहे इतकं वाढले समजा. हे जर सोयाबीन जर पचलं दाट असतं तर यांना काय केलं असतं, एका फांदीत एका झाडाला एकच एकच फांदी राहिली असती, सरळ दाबणी सारखी राहिली असती. आणि त्याला फुटवे किती असते? फुटवे नसते त्याला. याला फुटवे भलते आणि शेंगा भलते, आणि शेंगाची जाडी बी चांगली आहे.
आणि शेंगा बी तीन तीन चार चार दाणे त्याच्यात.
तरी अजून ते बारीक आहे, ठोकर झाले झाले का दाना.
हे मामा शेंडे.
हे काय होता?